मनपूर्वक नमस्कार. मी प्रवीण दवणे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज प्राचार्य डॉक्टर सोमनाथ विभूते सरांनी मला या महाविद्यालयात बोलावलं आहे आणि विशेष म्हणजे एक अतिशय वेगळा विषय त्यांनी मला या ठिकाणी दिला आहे. आज मला खूप आनंद वाटतो. प्रसन्न सकाळ आहे, उत्तम व्यवस्था त्यांनी केलेली आहे. प्रेक्षक आणि श्रोते हे सुद्धा दाद देणारे भरपूर त्या ठिकाणी जमलेले आहेत. आणि माझा विषय असा आहे की नवीन पिढी घडवताना मला असं वाटतं की आता सगळ्यात जर हातात जर कोणाला घ्यायचं असेल तर ते नव्या पिढीला हातात घेतलं पाहिजे. याचं कारण असं की ज्याप्रमाणे एक तेजाचा वास वारसा असतो, दिव्यांचा वारसा असतो, त्याप्रमाणे ज्ञानांचा आणि विचारांचा वारसा सुद्धा देणं हे आमच्या पिढीचं काम आहे. गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष मी अध्यापनाच्या क्षेत्रात आहे, लेखनाच्या क्षेत्रात आहे. लेखक म्हणून आणि एक प्राध्यापक म्हणून आणि विशेषतः एक वक्ता म्हणून मी महाराष्ट्राशी सतत संवादी राहिलो आहे आणि त्यामुळेच हा विषय मी जागोजागी मांडत असतो. त्यामध्ये आज जी नवीन पिढी अत्यंत बुद्धिमान असून सुद्धा अवतीभोवतीच्या माध्यमाने घेरलेली असल्यामुळे थोडी त्यांना दिशा सापडत नाही. म्हणजे असं आहे की काळोखात आपण आहोत हे जर माहीत नसेल तर प्रकाशात जाण्याची ओढ नसते. त्याप्रमाणे आज नेमकी ती काय जगतायत याची जाणीव करून देण्याची गरज आहे. पालक आणि शिक्षक यांना सुद्धा अटळ व्यवहाराला तोंड द्यावं लागतं आणि त्याच्यामुळे त्यांना घडवण्यासाठी मुळात त्यांना तयार करण्यासाठी तो वेळ मिळत नाही. सुदैवाने माझ्या आयुष्यामध्ये अतिशय चांगले आचार्य आले, अतिशय नामवंत लेखक कवी यांचं मला स्वतःला मार्गदर्शन मिळालं. तोच तेजाचा वारसा घेऊन सांगण्याचा मी प्रयत्न करतोय आणि या सगळ्या कार्यक्रमांतून सांगण्याचा हेच प्रयत्न आहे की पालक मित्र हो, शिक्षक मित्र हो आणि विद्यार्थी मित्र हो, नाती जपणं, घट्ट ठेवणं, भावभावना जपणं, आपली मूल्य म्हणजे व्हॅल्यूज हे जपणं, भारतीय भूमीचा जो संस्कार आहे तो जपणं आणि विशेषतः हा संपूर्ण देश आता युवकांच्या पायाने पुढे चाललेला आहे. एक चांगलं प्रगतीचं वातावरण आपल्या देशामध्ये आता सुरू होत आहे आणि त्यात तुम्ही सहभागी व्हा हे सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि या सगळ्या प्रयत्नांना उदंड अशा तऱ्हेची दाद मिळताना मला जे दिसतंय, मला खूप आनंद वाटतो की आज या तुमच्या वाहिनीच्या माध्यमातून सुद्धा या पालकांना हेच सांगेन की आज गरज आहे ती पालकांनी आणि शिक्षकांनी अधिक घडण्याची. याचं कारण असं की आपण आपले जुने संस्कार घेऊन इथपर्यंत आलो, पण तेच आता चालणार नाही. नव्या पिढीची आता मूल्यव्यवस्था बदलली, आपण ते शिकलं पाहिजे. स्वतः शिक्षक जर विद्यार्थी झाला तर तो विद्यार्थी घडवू शकेल, हे माझा सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की तुमच्या वाहिनीला पण हार्दिक शुभेच्छा देताना जे शेकडो लोक आज माझा ऐकतायत त्यांना मी विनंती करेन की मुळात तुमच्या मुलांवर मुलींवर विश्वास हा व्यक्त करा, अविश्वास दाखवू नका, संशय घेऊ नका. ती काय पाहतायत ते पहा, ती काय ऐकतायत ते ऐका आणि त्यांचं नातं जपा. आयाला विनंती करेन, तायांना विनंती करेन की तुमच्या मुलामुलींच्या मैत्रीण व्हा. मी पालकांना विनंती करेन, बाबांना विनंती करेन त्यांचे मित्र व्हा, कारण मैत्रीतच ती ताकद आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मैत्रीचा सूर जपणारा हा कार्यक्रम लोक त्याला प्रतिसाद देत आहेत. तुम्ही आता व्हा म्हणून दाद देतात. धन्यवाद.